है. एक टप्प्याच्या निवडणुका कदाचित दोन हजार एकवीस ला झाल्या असत्या बऱ्यापैकी तरुण उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळाली दुसरं महत्वाचं असं की प्रचंड मला आम्हाला यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं स्वाभाविकपणाने लढणाऱ्या उमेदवारांची संख्या प्रत्येक महायुतीतल्या घटक पक्षामध्ये वाढली आणि स्थानिक पतीवरती सुद्धा वेगवेगळे समीकरण असतात वेगवेगळ्या राजकीय विचार असतात आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी युती झाली नाही पण राज्यभरात नेतृत्व करत असताना महायुती एकत्रित आहे अबद्ध आहे आणि एकत्रितच आहे भाजपा आरोप केला त्यांनी युती तोडली त्यांनी म्हणजे प्रस्ताव दिला होता राष्ट्रवादीने शिवसेनेने मात्र त्यांनी तो धडका युती तोडली मला या विषयावर तपशील माहिती नाही शेवटी आम्ही सगळेजण ज्या वेळेला या साऱ्याचा विचार करत असतो त्यावेळेला प्रस्ताव दिल्याच्या नंतर सुद्धा मी बघायला सांगितल्याप्रमाणे पातळीवरती जिल्हा स्तरावरती काय राजकीय समीकरण असतात कळत ना कळत थोडेफार मतभेद असतात त्या साऱ्याचा परिणाम होऊ शकतो विजयात आंबेडकरांनी मुंबईत विजात आंबेडकरांनी मुंबई आर एस एस उल्लेख केला एक असे की लोकशाहीमध्ये आज आप असा आपला संविधान दिन आहे त्यामुळे स्वाभाविकच अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले असल्यामुळे प्रत्येक जण आपापली मतं त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो पण ती मतं व्यक्त करत असतानाच त्यामध्ये कोणाच्या बद्दल टोकाचं वक्तव्य करणं हे फारसं उचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं तर गुलाबराव पाटील असं म्हणतात की आपल्याकडे नगर कस आहे त्यात माल आहे एक तारखेला रात्री बाहेर गप्पा लक्ष्मी येणार आहे मतदानाच्या आदल्या दिवशी लक्ष्मी येणार गुलाबराव म्हणजे आमचे मंत्री आमचे मंत्री म्हणजे महायुतीचे मंत्री आहे त्याच्यामुळे आमचे मंत्री आम्ही त्याला म्हणतो मानतो तर गुलाबरावने सुद्धा का असा उल्लेख करावा काय मला कळू शकत नाही आता जरूर विकास हे आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्याकडे आहे पण याचा अर्थ असा होत की आम्ही इलेक्शनच्या तोंडावरती मतदारांच्या कडे या पद्धतीच वक्तव्य त्या ठिकाणी करावं माहिती एकत्र असले तरी आता माहितीचीच नेते या संदर्भाने एकमेकांच्या विरोधात कुटुंबाबद्दल सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त करतात आहेत योग्य